रामकृष्णहरी मित्रांनो, सर्वांना जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, तीन अत्यंत महत्त्वाचे विषय आहेत. पहिला विषय आहे की भारतीय जनता पार्टी एकशे सत्तरच्या पुढे जाणार नाही अशी घोषणा काल माननीय prakash ambedkar साहेबांनी केलेली आहे. आणि मित्रांनो, दुसरा असा विषय आहे, दोन मला कॉमेंट आलेले आहेत. त्यातील पहिली कॉमेंट अशी आहे की मी माननीय prakash ambedkar साहेबांना मानतो याबद्दल काहीही वाद नाही, परंतु पंजाबराव डख हे आंबेडकर विचारांचे आहेत का? आणि मित्रांनो, तिसरा विषय आहे बीड संदर्भात. बीडमध्ये ashok hinge हे vanchit bahujan आघाडीकडून उभे आहेत, त्याबद्दल मी काल भाष्य केलं होतं. त्यावर मला एक कॉमेंट आली की निवडून तर ashok hinge Patil हेच येणार आहेत असे आपणास का वाटत नाही? मित्रांनो, दोन हजार चौदा मध्ये जेव्हा नरेंद्र मोदी निवडून आले त्यावेळेस वातावरण वेगळं होतं. खरोखर मोदी लाट होती. मोदी लाट होती म्हणण्यापेक्षा आर्टिफिशियल पद्धतीने त्यांनी ती लाट तयार केली होती. मीडिया हाताशी धरून, आर एस एसची संपूर्ण यंत्रणा हाताशी धरून त्यांनी ती लाट तयार केलेली होती आणि त्या लाटेमध्ये संपूर्ण देश वाहवला गेला. आणि अशा पद्धतीने दोन हजार चौदाची वेगवेगळ्या जुमल्या पद्धतीने आणि त्याच्या अगोदर जे आंदोलन झाले, अण्णा हजारे आंदोलन असेल किंवा वेगवेगळ्या आंदोलनामध्ये आणि काँग्रेसबद्दल दहा वर्षाची जी नाराजी होती त्याचाही परिणाम झाला आणि दोन हजार चौदामध्ये भारतीय जनता पार्टी निवडून आली आणि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी या देशाचे प्रधानमंत्री झाले. दोन हजार एकोणीसला पुलवामा हल्ला झाला आणि ईव्हीएम मशीन तर आपल्या सर्वांना माहीत आहे. या देशातील करोडो जनतेचा ईव्हीएम मशीनवर विश्वास नाही आणि अशामध्ये जर सुप्रीम कोर्टही जर या करोडो लोकांसोबत नसेल, जर या देशातील एखाद्या देशातील लोकशाही ज्या देशामध्ये आहे अशा देशामध्ये करोडो लोकांचा जर आपण केलेल्या मतदानावर जर विश्वास नसेल, जर त्यांच्या मनामध्ये जर संशय असेल, डाऊट असेल, तर तो संशय कोणी दूर करायचा याचा विचार सुप्रीम कोर्ट का करत नाही? यामागे काही षडयंत्र आहे का की सुप्रीम कोर्ट मॅनेज आहे, असा प्रश्न सुद्धा आता लोकांच्या मनामध्ये निर्माण होत आहे. आता मित्रांनो, कारण काही असो, मोठमोठाले पक्ष सुद्धा हतबल आहेत. अशामध्ये माझ्यासारखा तुमच्यासारखा सर्वसामान्य माणूस यावर काय बोलणार? आपण फक्त बोलत राहू, आवाज उठवत राहू, एवढं करू शकतो, एवढं आपण नक्की करणार. आणि यापुढे जाऊन जो पुलवामा हल्ला झाला आणि अशा वेगवेगळ्या पद्धतीने भारतीय जनता पार्टीची कितीही जरी नाही म्हटलं तरी एक फिक्स वोट बँक या देशामध्ये आहे, अंधभक्तांची, धर्माच्या नावाखाली, देवाच्या नावाखाली आणि खोट्या राष्ट्रवादाच्या नावाखाली यांनी जो खोटा देवाचा बाजार उभा केलेला आहे, खोटा धर्माचा बाजार उभा केलेला आहे, यांना ना देवाविषयी आपुलकी आहे ना धर्माविषयी आपुलकी आहे. जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी धर्माची व्याख्या केलेली आहे. सत्य तोची धर्म, असत्य ते कर्म, अनेक हे वर्म नाही तुझे, सत्याला धर्म म्हटलेला आहे. आणि नरेंद्र मोदी हे खोटं बोलत आहेत हे कितीदा उघड झालेलं आहे. म्हणजे यांचा पाया हा अधर्मावर उभा आहे, यांचा पाया हा खोटेपणावर उभा आहे.
अशामध्ये मित्रांनो मोठ्या प्रमाणात जागृती झाली आहे. लोकांच्या हातामध्ये आता नवनवीन साधने आहेत. जरी मुख्य प्रवाहातील मीडिया लोकांच्या हातामध्ये जरी नसली, मुख्य प्रवाहातील मीडिया जरी विकली गेलेली असली तरी आता लोकांच्या हातामध्ये यूट्यूब, व्हॉट्सॲप, फेसबुक याद्वारे, इंस्टाग्राम याद्वारे आता लोक आपलं म्हणणं मांडत आहेत, आपल्या समस्या मांडत आहेत. एक प्रकारे गोदी मीडियाला लोकांनीच आता पर्याय उभा केलेला आहे आणि या पर्यायाचा परिणाम आणि vanchit bahujan आघाडीसारख्या पक्षाने केलेलं काम आणि वेगवेगळ्या अशा लोकांनी पुरोगामी चळवळींनी केलेलं काम, केलेली जागृती, तुमच्या माझ्यासारख्या सर्वसामान्य लोकांनी हे काम केलेलं आहे आणि याचा परिणाम म्हणून माननीय prakash ambedkar साहेबांनी घोषणा केलेली आहे. सध्या जे वातावरण फिरलेलं आहे, नरेंद्र मोदींनी जे जे मुद्दे उपस्थित केले, मोदी की गॅरंटी वगैरे वगैरे सगळे मुद्दे फेल झालेले आहेत. आता परत ते हिंदू मुस्लिम या मुद्द्यावर आलेले आहेत आणि तो मुद्दा सुद्धा आता चालत नाही. त्यामुळे माननीय prakash ambedkar साहेबांनी घोषणा केलेली आहे की आता नरेंद्र मोदी हे एकशे सत्तरच्या पार जाणार नाहीत. मित्रांनो, आलेल्या दोन कॉमेंट विषयी पाहू. पहिली कॉमेंट आहे की माननीय prakash ambedkar साहेब यांच्यावर तर आमचा विश्वास आहे, परंतु पंजाबराव डख हे बाबासाहेबांच्या विचाराचे आहेत का? मित्रांनो, आपल्यातील बऱ्याच लोकांना राजकारण आणि समाजकारण यातील फरक कळत नाही. राजकारण आणि समाजकारण जरी एकाच नाण्याच्या दोन बाजू असल्या तरी त्या दोन बाजू आहेत वेगवेगळ्या, हे आपण लक्षात घेत नाहीत. मित्रांनो, आपल्याला शिवराय, फुले, शाहू, आंबेडकर या विचारधारेचं राज्य आणायचं आहे याबद्दल कोणाच्याही मनामध्ये दुमत नाही. असं राज्य जर आपल्याला आणायचं असेल तर त्यावेळेस आपल्याला संपूर्ण जनतेचा विचार करावा लागतो. एकदम प्रत्येकजण आपल्या कट्टर विचाराचा असेल असं काहीही नसतं. नेतृत्व कोणत्या विचाराचं आहे, कमांड कोणाकडे आहे हे महत्त्वाचं असतं. या संदर्भात मी भारतीय जनता पार्टीचं अनेकदा उदाहरण दिलेलं आहे. या सर्वांनी हे व्हिडिओ पाहून घ्यावेत. मित्रांनो, दुसरी कॉमेंट आहे की निवडून तर ashok hinge Patil हेच येणार आहेत असे आपणास का वाटत नाही? मित्रांनो, कालच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की बीडमध्ये अशी परिस्थिती आहे की लोकनेत्या pankajatai munde यांची एक फिक्स वोट बँक आहे. असं असताना तिथपर्यंत vanchit bahujan आघाडीचा उमेदवार आज तरी पोहोचू शकत नाही. आणि दुसरी गोष्ट, जर संपूर्ण मराठा समाज जर ashok hinge यांच्या पाठीमागे उभा राहिला तरच ashok hinge निवडून येऊ शकतात अशी परिस्थिती आहे. आणि अशामध्ये सध्या तरी तशी परिस्थिती बीडमध्ये दिसत नाही. आणि केवळ बाता मारून, मला वाटून, तुम्हाला वाटून, ashok hinge यांना वाटून किंवा कोणालाही वाटून असं निवडून येत नसतं. निवडून येण्यासाठी मतदान लागतं आणि तशी परिस्थिती बीडमध्ये नाही हे वास्तव मी सांगण्याचा प्रयत्न केला. आणि मित्रांनो, राजकारणामध्ये आपल्या काही मर्यादा, वास्तव हे समजून घेतलं पाहिजे आणि जिथं आपली जास्त ताकद आहे, जिथं स्ट्रॉंग उमेदवार आहे अशा ठिकाणी ती पूर्ण ताकद लावली पाहिजे असं माझं म्हणणं आहे. आपलं सर्वांचं यावरचं मत नक्की कळवा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.